आज आम्ही तुम्हाला अकोला जिल्ह्यातील एका धक्कादायक घटनेबद्दल माहिती देणार आहोत, जिथे नागरिकांच्या आरोग्याशी खेळ केला जात असल्याचं समोर आलं आहे. सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये कुरणखेड गावाजवळ चक्क अळ्या लागलेले आंबे विकल्या जात असल्याचं दिसत आहे. चला तर मग सविस्तर माहिती पाहूया.
अकोला जिल्ह्यातील कुरणखेड गावाच्या परिसरात सध्या एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे, ज्यामुळे नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. या व्हिडिओमध्ये अळ्या लागलेले आंबे सर्रास विकले जात असल्याचे स्पष्ट दिसत आहे. घडलं असं आहे की काटेपूर्णा टोल नाक्यावर एका ट्रक चालकाने खराब झालेले आंबे रस्त्याच्या कडेला फेकून दिलेत. हेच आंबे शंकर बावणे नावाच्या एका भाजीपाला विक्रेत्याने आपल्या मुलासह उचलून घेतले. याच आंब्याची विक्री करण्याकरिता ते कुरणखेड परिसरात जात असताना काही जागरूक नागरिकांनी यांचा व्हिडिओ काढला. हे व्हिडिओ आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आहेत. विशेष म्हणजे हेच आंबे बावणे नामक भाजीपाला विक्रेता दाळंबी गावात विक्रीसाठी घेऊन गेला. जेव्हा काही नागरिकांनी हे आंबे विकत घेतले आणि घरी जाऊन तपासलेत तेव्हा त्यांना आंब्यामध्ये चक्क अळ्या आढळल्यात. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर बावणे याच्या कृत्याचा भांडाफोड झाला. अळ्या असलेले आंबे पाहून संतप्त गावकऱ्यांनी या किरकोळ भाजी विक्रेत्याला तिथूनच परतून लावलेत. धक्कादायक बाब म्हणजे यापूर्वी काही दिवसांपूर्वी याच भाजी विक्रेत्याने टरबूज विक्री दरम्यान असाच प्रकार केला होता. या घटनेमुळे नागरिकांच्या जीवाशी खेळ आणि आरोग्यास हानिकारक असे प्रकार उघडकीस आले आहेत. नागरिकांनी अशा भाजी विक्रेत्यांपासून सावध राहावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.
तर पाहिलं कशा प्रकारे नागरिकांच्या आरोग्याशी खेळ केला जात आहे. प्रशासनाने यावर कठोर कारवाई करणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना पुन्हा घडणार नाहीत. तुम्हीही बाजारात काही खरेदी करताना विशेषतः फळे आणि भाज्या घेताना त्याची गुणवत्ता तपासा. असे प्रकार आढळल्यास तात्काळ प्रशासनाला कळवा.